नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
शेगाव येथे आंबेडकर राईट व्हॉइस फोरम बैठक संपन्न. बौद्ध पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम पत्रकार संघाची स्थापना. बौद्ध पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी खंबीरपणे उभे राहणारी आंबेडकरी व्हॉइस मीडिया पत्रकार संघाची स्थापना दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्रामगृह शेगाव येथे ही बैठक पार पडली. I B seven news चॅनलचे संपादक उत्तमजी वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक विश्रामगृह शेगाव येथे संपन्न झाली. यावेळी उत्तमजी वानखडे यांनी संघटनेच्या कामकाजाचा अजेंडा वाचून दाखवला आणि ही संघटना तळागाळातील पत्रकारांच्या न्याय व हक्कासाठी तन मन धनाने ही संघटना काम करेल अशी ग्वाही दिली. तसेच शासन दरबारी बौद्ध पत्रकारांच्या मागण्या व त्यांच्या न्याय हक्कासाठी संघटना काम करेल, तसेच देशाचा चौथा आधारस्तंभ असलेला पत्रकार सक्षम व निर्भीड बनवण्याचा प्रयत्नसुद्धा ही संघटना करेल असे ते यावेळी बोलताना म्हणाले. तसेच यावेळी संघटनेच्या केंद्रीय व राज्य कार्यकारिणीच्या काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये केंद्रीय अध्यक्ष उत्तमजी वानखडे जळगाव जामोद यांचे नाव प्रकाशजी सरदार यांनी सुचवले व सर्वांनी त्यांचा अध्यक्षपदाचे स्वागत केले.
या ठिकाणी आपल्या आंबेडकरी व्हॉइस ऑफ इंडिया फोरमचे जे केंद्रीय अध्यक्ष आपण सर्वांच्या मते या ठिकाणी निवडून दिलेले आहेत, I B N सेवनचे मुख्य संपादक आदरणीय उत्तमराज वानखडे, महाराष्ट्र बॉडीच्या वतीने मी या ठिकाणी सर्व आपल्या पत्रकारांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करत आहे.
वानखडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है. खूप अभिनंदन साहेब, हम तुम्हारे साथ है.
ठिकाणी आंबेडकर राईट जे मीडिया फोरम जो स्थापन झालेला आहे त्या फोरमचे अध्यक्ष सचिव आदरणीय उत्तमरावजी वानखेडे आणि त्या फोरमचे आमचे केंद्रीय कार्यकारिणीचे सचिव आदरणीय प्रकाशराव सरदार साहेब हे सचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे.
केंद्रीय सचिव
त्यामुळे आज या संपूर्ण बुलढाणा जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या सर्व पत्रकाराच्या वतीने मी त्यांचं हार घालून स्वागत करतो.
जय भीम, धन्यवाद.
राईट सोशल मीडिया
समाज ठिकाणार.
चे सर्व पत्रकार, महाराष्ट्राचे सर्व पदाधिकारी आणि जे केंद्रीय कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीच्या आदेशाने या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अशा पद्धतीचे शाहीर सावंत साहेब यांचं महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी या फोरमचे नवनियुक्त अध्यक्ष यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे आज मी या सर्व महाराष्ट्राच्या पत्रकारांच्या वतीने आदरणीय सावंत साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करत आहे.
धन्यवाद.
आता.
आता
त्यानंतर केंद्रीय सचिवपदी प्रकाश सरदार भुसावळ, संघटकपदी विजय खरात मराठवाडा, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सुद्धा यावेळी गठीत करण्यात आली. यामध्ये महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी महेंद्र सावंग बुलढाणा, महाराष्ट्र प्रदेश सचिवपदी देवचंद समदूर शेगाव, तर उपाध्यक्षपदी संतोष निर्भणे ठाणे, सहसचिवपदी संघरत्न सपकाळे भुसावळ, राज्य संघटकपदी राहुल झोटे व राज्य सल्लागार म्हणून उमेश शिरसाट यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच विदर्भ प्रमुख म्हणून किरण उपाध्याय पुलगाव, तर बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदी उल्हास शेगोकार यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी राज्यातील बरेच पत्रकार या प्रथम बैठकीला उपस्थित होते.
आज रोजी शेगाव येथे आंबेडकर राईट व्हाईस मीडिया फोरमची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणी, प्रदेश कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे आणि या कार्यकारिणीच्या माध्यमातून Ambedkar right for Ambedkar right voice media forum हे पूर्ण भारतामध्ये काम करणार आहे. आंबेडकरी विचारातील तळागाळातील पत्रकारांना एकत्रित करून त्यांना न्याय देण्याचं तसेच संविधानाचा अंमलबजावणी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्या तालुक्याच्या ठिकाणी काटेकोरपणे केला पाहिजे.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर, बुलढाणा.
भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर वचक राहिला पाहिजे. यासाठी आंबेडकर व्हाईस मीडिया फोरम कार्यरत राहील आणि ज्या पत्रकारावर खोटे गुन्हे दाखल केले त्यांना अटक करण्यात येईल, त्यासाठी आंबेडकर मीडिया फोरम हे धावून येईल व त्या त्याच्यावर जर अन्याय झाला तर त्याच्या त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आंबेडकर फोरम हे हे कटिबद्ध आहे. आणि आजच्या आपल्या या बैठकीमध्ये आंबेडकर व्हाईस मीडिया फोरमचे अध्यक्ष आदरणीय उत्तमराव वानखेडे इथं उपस्थित आहे. त्याचबरोबर आमचे सर्व आंबेडकर मीडिया फोरमचे सर्व पत्रकार बंधू या पूर्ण महाराष्ट्रातून पत्रकार इथे उपस्थित झाले होते. त्यांचा मी सर्वांचा आभार मानतो. आणि आजच्या या बैठकीच्या नंतर सर्व महाराष्ट्रामध्ये राहिलेले आंबेडकरी पत्रकार विचाराचे जे पत्रकार आहे त्यांना या फोरममध्ये जोडण्याचं काम प्रत्येक पत्रकार इथे करत आहे आणि न्याय अन्याय त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही शेवटपर्यंत करू. आणि काही अडचण असल्यास त्यांनी आंबेडकर राईट व्हॉइस मीडिया फोरमशी कॉन्टॅक्ट करावा. आंबेडकर विचाराच्या पत्रकारांनी स्वतःहून संपर्क साधावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
सर्वांना सन्मानाचा जय भीम. बांधवांनो, आज शेगाव येथे एक महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन या ठिकाणी आंबेडकरी फोरम व्हॉइस ऑफ मीडिया आणि पत्रकार संघाच्या वतीने आज खा शेगाव येथे करण्यात आलं होतं. आणि या शेगाव येथे आज एक ऐतिहासिक निर्णय संपूर्ण आंबेडकरी पत्रकारांनी या ठिकाणी घेतलेला आहे की आंबेडकरी समाजाचं एक संघटन, पत्रकारितेतलं संघटन हे मला वाटतं देशातलं पहिलं संघटन असेल की जे आंबेडकरी संघटन असेल आणि आंबेडकरी समूहासाठी आणि आंबेडकरी विचारासाठी हे संघटन लढणार आहे आणि आंबेडकरी समाजातल्या प्रत्येक पत्रकाराला संरक्षण देण्याचं काम या ठिकाणी हे संघटन देणार आहे. या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष आदरणीय उत्तमरावजी वानखडे साहेब आहेत आणि केंद्रीय सचिव म्हणून सरदार साहेब आहेत आणि याच आंबेडकरी सोशल व्हॉइस ऑफ फोरमच्या राज्य प्रदेश अध्यक्षपद मला सुद्धा या ठिकाणी या मान्यवरांनी दिलेलं आहे. आणि बुलढाणा महाराष्ट्राचे जे सचिव आहेत ते आदरणीय देवेंद्र समदूर साहेब आहेत, सहसचिव आमचे संघरत्न साहेब सपकाळ आहेत आणि कंकाळ साहेब आहेत हे महासचिव बुलढाणा जिल्ह्याचे. आणि बुलढाणा जिल्ह्याचं पद जे महत्वाचं पद आहे बुलढाणा जिल्ह्याचं ते आमचे शेगोकार साहेब उल्हासजी शेवकर यांना या ठिकाणी संपूर्ण पत्रक बांधवांच्या वतीने देण्यात आलेलं आहे. आणि ही संघटना या ठिकाणी इथून सुरुवात झालेली आहे, परंतु संपूर्ण भारतभर ही संघटना काम करणार आहे असं अध्यक्षाच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि लवकरात लवकर संपूर्ण महाराष्ट्रातल्या बॉड्या सुद्धा आम्ही संपूर्ण पत्रकार बांधवांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
भीम नमो बुद्धाय. मी उत्तम वानखडे. आज राज्यातील अनेक जिल्ह्यामधील आंबेडकरी समाजातील प्रमुख म्हणजे आंबेडकरी समाजातील पत्रकार शेगाव येथे विश्रामगृहाला एकत्र झालेले आहेत. विषय होता की येथे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम नावाची मीडियाची एक संघटना निर्माण करायची आणि ती संघटना निर्माण आज केली. अनेक ध्येय उद्देश या संघटनेने निर्माण करताना ठेवले. त्यामध्ये राजकीय संचालन असो, सामाजिक संचालन असो, धार्मिक संचालन असो, त्याच्यानंतर आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हे जेवढे काही प्रश्न असतील समाजाचे हे या मीडियाच्या माध्यमातून, या आंबेडकरी फोरमच्या माध्यमातून हे जगाच्या वेशीवर टांगल्या जातील. विशेष म्हणजे आंबेडकरी समाजामध्ये जेवढे काही पत्रकार आहेत, जेवढे पत्रकार या संघटनेमध्ये सहभागी होतील, या सर्व आंबेडकरी मीडियाच्या पत्रकारांना हा आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरम एक संरक्षण देणार आहे. अन्याय अत्याचारावर अत्याचारावर हा हे जे संघटन आहे हे आवाज उचलणार आहे, न्याय मिळवून देणार आहे. तसेच पत्रकारांच्या विविध जे काही मागण्या असतील किंवा जे अधिकार असतील ते अधिकार मिळवून देण्यात सुद्धा हा फोरम त्यांना सहकार्य करणार आहे. समाजातले हे अनेक मुद्दे हा फोरम या ठिकाणी चर्चेला घेईल आणि त्यांना न्याय मिळवून देईल. आम्ही आज राज्याची केंद्र केंद्राची बॉडी आज गठीत झाली.
सचिव म्हणून पदाची सचिव पदाची जबाबदारी आदरणीय प्रकाशजी सरदार यांना दिलेली आहे. उपाध्यक्ष म्हणून आमचे वर्ध्यातील निरंजन मेंढे साहेब आहेत, यांना उपाध्यक्षाची जबाबदारी दिली. त्याचबरोबर राज्याची बॉडी या ठिकाणी गठीत झालेली आहे. एक सुप्रसिद्ध गायक आणि उत्कृष्ट पत्रकार म्हणून महेंद्रजी सावंत यांना राज्याचं पद दिलेलं आहे, राज्याध्यक्ष पद दिलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विदर्भाची सुद्धा बॉडी गठीत झालेली आहे. विदर्भाचं पद साहित्यिक विद्रोही साहित्यिक किरणजी उभा उपाध्ये यांना विदर्भाचं पद दिलेलं आहे. बाकीच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत ते स्थानिक जे संघटन आहे ते विभागून विभागणी करतील. अशा प्रकारे आज ही मीटिंग या ठिकाणी पार पडली. धन्यवाद. जय भीम.
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, शेगाव, बुलढाणा.